आईला फोन कोणाचा आला आता? हां, बोल की रे नितीन.
हो. अरे चेतन, माझा फायनान्सचा जरा हप्ता आहे, दोन तीन हजार रुपये लागणार आहेत रे मला, लय अर्जंट आहे रे. माझ्याकडे आले ना मी दोन तीन दिवसांनी लगेच तुला रिटर्न करतो, पण आत्ता लय गरज आहे मला. दुपारीच तो साहेब येणार आहे, त्यामुळे लय गरज आहे पैशाची. माझ्याकडे आले की मी तुला लगेच रिटर्न करतो, पण आत्ता मला दे, पाठव.
अरे कसं आहे भावा, बरं का, माझा पण तीन चार दिवसांनाच हप्ता आहे गाडीचा. अरे मग त्यावेळेस मला गरज आहे पैशाची. बरं काय विषय नाही भावा, तुला नाही तुला आत्ताच पैसे पाठवतो. हां, फक्त मला वेळेत तीन चार दिवसात पैसे दे. हां, कारण माझा मागचा पण अं, एक हप्ता बाउन्स झालेला आहे. हां, माझा एक हप्ता मागं बाउन्स झालेला आहे. उगीच तो बँकेचा मॅनेजर मग मला येऊन त्रास देईल. त्यामुळे तीन चार दिवसात काय पण करून मला पैसे तू दे. आता तुझी गरज आहे ना, तुला देतो पैसे मी. हां हो, पाठवतो आता लगेच पाठवतो. हां, पाठवले बघ.
कोणाचा फोन येतो तुला सारखा? का कट करतो फोन?
तर कालच पैसे भेटले ती, आणि पैसे मागणाऱ्यांची लगेच ला रांग लागली माग. आणि ते चैतन सारखा फोन करतोय, त्याला कुठनं कळलं मला पैसे भेटले ती? आणि किती वेळा त्याला मदत करायची, सारखी मदत मदत मदत.
अरे काय चैतन्य, एवढं का नाराज दिसतोय? काय झालं एवढं?
अरे काय सांगायचं, आज माझा हप्ता आहे. नितीनला दिले होते मी उधारी पैसे, तो आज देतो बोलला होता. आता बँकेचा माणूस माझ्या घराकडे आलाय आणि त्याच्या घरी गेलो तर घरात कोणच नाही. आता काय करू मी, तू सांग.
अरे नितीन होय?
हो.
तो आ- अरे त्याला कालच पैसे भेटले.
काय सांगतोय?
तो आताच तर अं, सातारला पोरं घेऊन गेला बघ पार्टी करायला.
काय सांगतोयस?
हो तर.
पैसे त्याला कधी भेटले?
काल भेटले त्याला.
बरं ठीक आहे.